Good morning public. कामावर जायचं म्हणून सकाळ सकाळ उठायला लागतंय. दार उघडून बाहेर गेलो, सगळा उजेड पडला होता, पार उजडलं होतं. पटकन आवरलं, आरशात तोंड बघितलं, चला म्हणलं आंघोळ करायला. आंघोळ केल्यावरती बघा कसला चिकना दिसतोय मी. पटकन कपडे घातली, चला म्हण. शर्ट जरा आवडला नाही म्हणून लगेच दुसरा घालून बघितला. खाल्लं थोडं, गाडी काढली बाहेर, निघालो लगेच रोडला. बघा आमचं गाव. आज जरा उशीर झालता रोडला, लवकर जायचं होतं मला. पटकन गाडीत बसलो, गाडी येऊनच थांबलेली आमची. आमचं नाना शंभरनीच गाडी चालवतात. दहा मिनिटात तर पार भिगवण आलं. भिगवणमधला कुठला पूल आहे सांगा बरं तुम्ही कमेंट करून. तुम्ही म्हणसान कुठं चाललंय ही सकाळ सकाळ फिरायला. थांबा जरा दाखवतो तुम्हाला मी. हे आलं आमचं मच्छी मार्केट. या तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय असतंय, कसं कसं असतंय. गाडीतून उतरलो पटकन. आई त्यांच्या लेकरांना घेऊन झोपली होती. ही आमचा काटा. बॅग काढली, पटकन सामान काढून ठेवलं. लगेच निलाव पण चालू झाला. या तुम्हाला दाखवतो.
शंभर रुपये.
हे माझं अक्षर तुम्हाला समजलं तर मला पण सांगा. परत आला चहा, मग जरा चहा पेलो. हे आमच्या अमोल शेठ. चला तुम्हाला टायगर झिंगा दाखवतो, कसा आहे टायगर झिंगा. असं खायचं असलं की आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं बरं का. काम झालं, निघालो परत गाडी आणायला. गाडी आणली, निघालो परत घराकडं. आता घरी जाऊन काम करायचंय अजून. गाडीला आली पापाची परी आडवी, मग काय लगेच गाडी एका साईडला घेतली बाबा मी. परत आलो गावात, गाडीत न उतरलो, गाडी दिली आमच्या नानाला. आता नानाला बाय बाय केलं आणि मी चाललो घराकडे. आंघोळ केली, बघा मी आता कसा दिसतोय चिकना. भुका लागलेल्या, पहिल्यांदा स्वयंपाक करून घेतला. आई नसल्यामुळं सगळं मलाच घरचं करावं लागतं. जेवण तयार झालंय, पब्लिक या जेवण करायला. चला घ्या पहिला घास तुमच्यासाठी. परत संध्याकाळ झाली, जिमचा टायमिंग झाला, गाडी काढली, निघालो बांगबुंग बांगबुंग. परत आलो जिममध्ये. चला तुम्हाला दाखवतो जिम. जिम झाली, निघालो घराकडे. ही मला सांगा बरं तुम्ही काय आहे. हे फक्त गावाकडेच तुम्हाला पाहायला मिळू शकतं, दुसरीकडं कुठंच नाही. जिममधनं डायरेक्ट बाजारामध्ये आलो. आमच्या इथं सोमवारचा बाजार असतो. हाणला मग ज्यूसचा एक एक फुरका. हे आमचं पळसदेवचं पळसनाथाचं मंदिर. चला तुम्हाला आतमध्ये दाखवतो मंदिर कसं आहे. हे बघा पैलवान कसा कुस्ती खेळतोय खाली.
याला काय म्हणतात तुम्ही सांगा मला. मला यायला उशीर झाल्यामुळं भक्तांची गर्दी कमी आहे. आतमध्ये पूजा चालू होती. चला म्हणलं आपण पण पूजा करू. एवढी शांतता तुम्हाला कुठंच नाही मिळणार, कुठंच म्हणजे कुठंच नाही. घरी जाता जाता एक कुस्ती दिसली. जोड कशी सांगा. लांबनं बाजार बघा कसला भरलाय. चला मी जातो आता घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.